बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सोमवारी पुणे जिल्ह्यातील सासवड इथं मंत्री Nitesh Rane ची सभा झाली. यावेळी त्यांनी इशारा दिलाय, पाहूया.
आता गौरक्षणाचा विषय, सत्कार झाले, पारितोषिक दिलं गेलं. आमच्या दादांचं एवढं मोठं काम आहे, गौशाळेला जाऊन आलो. या आमच्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंत जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचे सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब होते, आम्ही सगळेच तेव्हा विधिमंडळात होतो. त्याच पाच वर्षाच्या कालावधीमध्ये गोरक्षणासंदर्भात कायदा निघालेला आहे, गोहत्या बंदी कायदा निघालेला आहे. माझ्याकडे त्याचा जी आर आहे, आहे की नाही हो? आहे. म्हणजे आमच्या राज्यामध्ये कोणीही गोहत्या करू शकत नाही असा कायदाच आहे महाराष्ट्रामध्ये. हा कायदा आहे, आम्ही काय बेकायदेशीर गोष्ट मागत नाही. मग अगर कोण कायदा मोडत असेल तरीही कत्तलखाने चालवत असतील, ज्या गायीला आम्ही आमची दैवत, आमची आई मानली, आमच्या माता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो, आमच्या दैवत म्हणून त्यांना पूजतो, त्या गायीकडे कोण वाकड्या नजरेने पाहत असेल, त्या गायीचं कोण कत्तल करत असेल तर त्याबद्दल आम्ही भूमिका घ्यायची नाही. अहो आम्ही सोडा, गौरक्षका गौरक्षकांनी सोडा, आपल्या राज्यामध्ये अगर गोहत्या बंदी कायदा आहे, तसा जी आर अगर सरकारचा निघाला आहे, तर गोरक्षकांच्या अगोदर संबंधित डिपार्टमेंटनी त्याच्यावर काय कारवाई करायला हवी, कत्तलखाने बंद करायला हवेत. अशा कोणी गाड्या घेऊन जात असतील त्या नालायकांना पहिले जेलमध्ये टाकून त्यांचे काय कार्यक्रम केले पाहिजे. गौरक्षकांसाठी थांबता कशाला? म्हणून कायदा जर तुम्हाला पाळायला जमत नसेल तर सरकार म्हणून आता आम्ही मंत्री सरकारमध्ये बसलोय, आम्ही आहोत तिथे, आमची सीसीटीव्ही ऑन आहे, आम्ही पाहतोय काय काय चाललंय, कोण कोण या कत्तलखानेकरांना मदत करतायत, कोणाच्या घराघरामध्ये संध्याकाळी बिर्याणी पोचतायत, सगळी माहिती आम्ही गोळा करणार.
आता या राज्यामध्ये चालणार नाही. जो कायदेशीर विषय आहे, ज्या संबंधित आमच्या राज्यामध्ये अगर गोहत्या बंदी कायदा लागू आहे तर आमच्या राज्यामध्ये एक पण कत्तलखाना सुरू राहता कामा नये आणि ही आमची भूमिका आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये मी तुम्हाला विश्वास देतो, या आमच्या भगवाधारी महाराष्ट्रामध्ये आम्ही आमचा महाराष्ट्र कत्तलखाना मुक्त केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हा शब्द तुम्हाला मी देतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.